दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आपण सध्या महाराष्ट्र शासनाचं अधिकृत संकेतस्थळ दोन दिवस बंद असणार असल्याची माहिती मिळतेय. त्याचबरोबर पंधरा आणि सोळा मे रोजी पोर्टल बंद राहणार आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळानं ही माहिती दिली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अ, आपण बघू शकतो महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ असलेले जे दोन वेबसाईट लिंक्स आहेत त्या आज आणि उद्या म्हणजेच पंधरा आणि सोळा तारखे रोजी जे आहेत बंद करणार बंद करण्यात येणार आहेत.
जी
W W W dot Maharashtra dot G O V dot in व सोबतच W W W dot G R dot Maharashtra dot G O V dot in हे पोर्टल जे आहेत दोन्ही हे बंद करण्यात येणार आहेत दोन दिवसासाठी. नियमित देखभालीच्या तांत्रिकदृष्ट्या जे आहेत काम जे आहे ते निघालेले आहेत. अपडेट्स देखील अनेक महत्वाचे करायचे आहेत या ठिकाणी, यासाठी हे दोन संकेतस्थळ जे आहेत ते बंद असणार आहेत.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.